हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. बरेच जणांसाठी हा मंत्र आहे, म्हणजे आपल्याला यश मिळायला पाहिजे, success मिळायला पाहिजे. जे काम मी करतो ते मला यश मिळायला पाहिजे, ही आपली अपेक्षा असली तर आपण हा व्हिडिओ बघा. काल काय झालं, एक मुलगी आली होती माझ्याकडे. ती म्हणाली, काकू मला पण यूट्यूब चालू करायचं आहे. कर म्हटलं, कोणी करू शकतो, त्याला काही पैसे लागत नाही, काही नाही आहे. तुला काय आवडते, तुझं पॅशन काय आहे, त्या गोष्टीवर कर, म्हणजे लवकर यश मिळते. म्हटल्यावर ती म्हणाली, मग किती महिन्यानं मोनोटाईज होईल? हां, 2 महिन्यांनी मला पैसे मिळायला लागतील. बघा, मग मी तिला म्हटलं, हे तुझे कामावर अवलंबून आहे आणि शिवाय तू किती discipline तर काम करतीस त्याच्यावर अवलंबून आहे. नाही तर कितीतरी लोक काय करतात, कुठलंही काम एक 4 दिवस करायचं, नाही यश मिळालं म्हणजे सोडून द्यायचं. असं केलं की चालते का? नाही. कुठल्याच कामात आपल्याला यश मिळायला पाहिजे ते discipline पाहिजे. आणि तर discipline कसं पाहिजे? discipline आपल्याला लाँग टर्म रेझोल्युशन्स दिसते, लाँग टर्मला रिझल्ट्स मिळतात. आणि इनडिसिप्लिन केला की लगेच रिझल्ट दिसतात. सपोज मला जंक फूड अतिशय आवडतो, पण मला वजन कमी करायचं आहे. मग discipline म्हणजे काय? मी जंक फूड खाणं बंद करायला पाहिजे. इनडिसिप्लिन म्हणजे काय? नाही असू देत, काय होते, आवडते ना मला, चिप्स खाल्ले आणि काय कोल्ड्रिंक्स प्यालं की काय होते, लगेच त्याचं रिझल्ट दिसतात. पण मी एवॉइड केलं, discipline पाळलं की त्याला वेळ लागणार. लगेच आज केलं म्हणजे उद्याला रिझल्ट मिळणार नाही. कुठल्याही कामात, काही तुमचा अभ्यासाचा असू देत, काही असू देत, तुम्हाला यश पाहिजे ना, success पाहिजे ना, पहिलं discipline. Discipline is must. नाही ते आज एवढं केलं, उद्या नाही सोडून दिलं, परवा नाही चालत.
तुम्हाला खात्री आहे ना, मला मिळवायला पाहिजे, मला तर करायचंच आहे, मग आधी discipline फॉलो करा आणि कन्सिस्टन्सी. म्हणजे रोज मला अभ्यास करायचा आहे ना, रोज, ओके, MPSC, UPSC, काय तुम्ही परीक्षा याला बसलाय त्याला रोजचा माझा 3 तास अभ्यास, 4 तास काही असू देत, तो मला अभ्यास करायचाच. हे discipline पाहिजे. आणि तेथेही काय करा, जे आपल्याला अवघड आहे काम तर आधी करत जावा. का म्हणजे आपण फ्रेश असतो तेव्हा कुठलाही अवघड काम आपण जास्त जोमानं करतो. आपल्या आवडीचं काम आपण कधी केलं तरी छानच करतो, का आपल्याला आवडते तर आपलं तिथे मन लागते. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. आणि का नाही एक आपण ठरवलं काही करायला, इवन तुम्हाला वाटते सातत्य पाहिजे, संयम पाहिजे आणि एवढं असलं का नाही आपल्याला नक्की मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपण आंब्याचं झाड लावतो, आपल्याला खात्री आहे ना मोठं झाल्यावर तर आपल्याला आंबे देणार म्हणून, हो. मग आपण त्याला पाणी घालतो, काय खत घालतो, मोठं झाल्यावर तर आंबे देते आपल्याला. लगेच आज लावला की उद्याला आंबे मिळतात का तुम्हाला? नाही. हे काय आपल्याला माहीत आहे, त्यामुळे आपण एक्सेप्ट केले तर त्यामुळे हे एक्सेप्टन्स पाहिजे. कुठलाही मॅगीगत आज केला उद्याला मला रिझल्ट पाहिजे, मिळत नाही. कुठेही असा रिझल्ट मिळत नाही, लक्षात ठेवा. हा discipline न केलात की रिझल्ट मिळतो, but it is long time effort. कुठलाही काम असू देत, ओके, साधं आता लग्न करून नवीन आलेल्या मुली आहेत, एकदम त्यांना पोळी भाजी चपाती हा स्वयंपाक जमत नसतो, का म्हणजे माहेरी तेवढ्या कधी केलेलं नसते, आई करत असते. पण मग सासरी एकदम येणार नाही, पण रोज रोज करत गेलं ते त्यांना 15 दिवसांना महिनेभरानं व्यवस्थित त्या स्वयंपाक करायला लागतात. हे कशामुळे होते? हे discipline आणि कन्सिस्टन्सीनं. त्यामुळे आपल्याला आयुष्यात काहीही बनायचं असलं तरी ही कन्सिस्टन्सी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आणि discipline व्हेरी इम्पॉर्टंट. बरेच वेळेला मला मुलं म्हणतात ना, "यो मॅडम, किती प्रयत्न करतो, जमत नाही आहे." पण त्यांचे प्रयत्नात discipline असते का, कन्सिस्टन्सी आहे का, फोकस आहे का, हा सगळा विचार केल्यावर मला कळते तिथे कन्सिस्टन्सी नाही. नाही मला येत म्हणून मी सोडून टाकला म्हणतात. हे काम येत नाही, सोडून टाकलं. दुसरं केलं, ते नाही यश मिळालं, तरी सोडलं, तिसरं केलं. असं करून चालते का बाळानं? नाही चालत. कुठलाही असू देत, तिथे आपल्याला सातत्य पाहिजे आणि discipline तर पाहिजेच. डिसिप्लिनशिवाय शक्यच होत नाही काहीही. आणि हे आपण discipline पाळलं. आता अभ्यासाचा, तुमच्यातले बरेच जण अभ्यास करत, रोज मी 1 तास बसून अभ्यास करणार. ओके, गणित मला जमत नाही, रोज 1 तास गणित सोडवत जावा. बघा, येत नाही का, आपोआप तुम्हाला आवड निर्माण होतीये, आपोआप यायला लागते. व्यायाम म्हणा, आपल्याला बरेच जणांना वाटते आपलं वजन कमी करायला पाहिजे, मग discipline पाळायला पाहिजे, जरा गोड बीड खाणं कमी करायचं, रोजचं वॉकिंग करायचं. वॉकिंगला काय करतो आपण, एक दिवस जातो, मग म्हणतो नको आज, नको आजी थंडी आहे किंवा आज अमुक आहे, नाही. दुसऱ्या दिवशी म्हणतो नाही, एक दिवस केला नाही ते काय, असेच दिवस जातात. असं करून चालते का? नाही. असू देत पाऊस, खाली तुमचे कुठे तुम्हाला चालता येते तिथे तर जाऊन चाला की, कमी चाला, छत्री घेऊन चाला, तू रेनकोट घेऊन चाला, हरकत नाही, पण खंड पडू द्यायचं नाही. आणि इवन खाताना आपण म्हणतो गोड, ओके, एक दिवस खाऊया की काय होतं, एक दिवस खाऊन काही होत नाही. दुसऱ्या दिवशी आपलं मन काय म्हणते, काल खाल्लेस की आज खा, काही होत नाही, असं आपण करत जातो. मग आपलं वजन कमी होऊ शकते का? नाही. का? आपला discipline नाही आहे, कन्सिस्टन्सी नाही आहे, आपण आपलं मन कंट्रोल करत नाही बॉडीला, त्यामुळे होत नाही कुठलंही काम. त्यामुळे आपण कुठलंही ठरवलेलं काम पूर्ण व्हायला पाहिजे, success ते आपल्याला मिळायला पाहिजे, यश मिळायला पाहिजे.
तर discipline is important आणि कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. काही असू देत, लागू देत, किती दिवस लागू देत, एवढं केल्यावरच सक्सेस आपल्याला मिळते. आपण हवं ते ऑटोबायोग्राफीज वाचा, ते लोकांनी किती काळ किती कष्ट केलेत, मग त्यांना यश मिळालं ना. आणि तुम्ही कुठेही सोडलात का नाही, कोणा ठाऊक तुम्ही सोडलेलं दुसऱ्या दिवशी आणि एक प्रयत्न करायचा तरी तुम्हाला यश मिळालं असतं. त्यामुळे बिलकुल discipline सोडू नका, कन्सिस्टन्सी सोडू नका. यश तुमच्याकडे आहे. Have a good day.